नमस्कार, Tuhi re majha Mitwa ह्या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार. इथे वल्लवीने प्लॅन केलेला आहे. आत्ता हे सत्य सांगायचं की अर्णवच्या वडिलांचं लफडं होतं आणि ती बाई तुझी आई होती. आता हे सत्य जेव्हा तिच्या समोर येईल तेव्हा ती खचून जाईल, हतबल होईल, ह्या घरातून तिला काढायला मला सोपं जाईल आणि एका दगडात दोन पक्षी मारायचा तिचा विचार. आता हाच विचार तिने मनात ठेवलेला असतो. खरं तर तिने हे सगळं सतरा वर्षापूर्वी केलं होतं, कारण अर्णवच्या आईने चोरीच्या आरोपाखातर वल्लवीच्या कानाखाली धडधडीत वाजवली होती. तेव्हाच तिने पण घेतला होता की यांचं सगळं वैभव उद्ध्वस्त करायचं. तिने असा प्लॅन केला, एक मुलगी नोकरी मागायला आली होती. आता ती नोकरी मागायला आलेली मुलगी जेव्हा ती राज शिर्केंच्या ऑफिसच्या कॅबिनमध्ये जाते तेव्हा त्यांना तिथे चक्कर येत असतात. खरं तर यांना चक्कर का येत आहे म्हणून ती बाई त्यांना विचारत असते, सावरत असते, कारण त्या कॉफीमध्ये वल्लवीने आधीच औषध घातलेलं होतं. आणि जेव्हा त्यांना चक्कर येते आणि ते त्या बाईच्या डो खांद्यावर डोकं ठेवून स्वतःला सावरण्यात प्रयत्न करत असते, ते बेशुद्ध असतात, पण पत्रकार येतात आणि ह्या दोघांचं लफडा आहे असं सिद्ध करतात. आणि ह्या सगळ्या धक्क्यातनं इथे ईश्वरी अर्णवच्या आईने आत्महत्या केलेली असते. हा सगळा इतिहास खरं तर वल्लवीमुळेच घडला होता. आता हे सत्य इथे आता ईश्वरीसमोर आणायचं की तुझ्या आईमुळे अर्णवच्या व वडिलांचं लफडं झालं आणि त्यां त्यामुळे ती सात्विकाताई स्वतःचा जीव गमावून बसली. हे सगळं जेव्हा तिला कळेल ती खचून जाईल आणि हे घर सोडून जायला भाग पाडायला मला सोपं पडेल. हाच विचार करून ती सांगते की आज घागरी फुंकण्याचा कार्यक्रम आहे, बळजबरीच्या सुनबाई तुम्ही ना स्टोअर रूममध्ये जाऊन तिथनं काही घागरी घेऊन या, तेही काही न तोडफोड करता जमेल ना एवढं, असं म्हणत टॉन्ट मारू लागते. मामींना ती म्हणते हो आणते मी, असं म्हणत ती मग जाऊ लागते. आणि इथे वल्लवीने जसं प्लॅन केलं होतं घागरींच्या खाली तिने ते कात्रणं, ते पेपर, ते फोटो सगळं काही व्यवस्थित प्लॅन करून ठेवलेलं असतं. आणि आता ती फक्त वाट पाहते ही कधी आतमध्ये जाणार, कधी ते फोटो वगैरे पाहणार आणि मग तिला आपल्याला कचाट्यात धरायला सोपं जाईल. ठरल्याप्रमाणे ईश्वरी आतमध्ये जाते, बडबड करत असते की मामी मुद्दाम मला सारखे टॉन्ट मारत असतात, बळजबरीचे सुनबाई, मी काय इथे माझ्या स्वइच्छेने आले की त्या अर्णव सरांनी तर मला इथे बळजबरी आणलं आहे ना. मग आता ती स्टोअर रूममध्ये जाते, पण तिथे ना लाईट गेलेली असते, अंधार झालेला असतो, त्यामुळे इथे वल्लवीने प्लॅन केल्याप्रमाणे काही घडलंच नाही. तिने ते कातरणं त्या घागरींच्या खाली ठेवलेले असतात, पण इथे अंधारामध्ये चाचपत चाचपत इथे ईश्वरी जात असते आणि पुढे समोर तिला घागरी दिसू लागतात. घागरी दिसल्यावर अरे देवा, इतक्या धुळीमध्ये ह्या घागरी आहे, किती धुळे बापरे, असं म्हणत त्या घागरी शोधायला ती आतमध्ये पुढे पुढे जाते. एका रॅकवरती त्या तीन घागरी तिला दिसतात. आता त्या घागरी ती एक हा उचलते आणि पाहते तर काय खूप धूळ लागलेली असते. मग ती झटकू लागते, झटकण्यासाठी ती पेपर पाहते तर एक कात्रण खाली पडतं आणि तो ते काय आहे म्हणून ती उचलू करते. तर दोन तीन कागद असतात, पण त्यातलं एकच कागद तिने उचललेला असतो आणि त्याच्यावरती असं असतं की राज शिर्के घराण्याच्या ह्या इतिहासाबद्दल माहिती असते. त्यांच्या चारित्र्यावरचा सवाल, उद्योगपती राज शिर्के म्हणजे अर्णवचे वडील आणि त्यांच्यावर असा काय चारित्र्याचा प्र सवाल होता, त्यांचे चारित्र्य खराब होतं का? आता इथे ईश्वरीला प्रश्न पडू लागले, त्या प्रश्नांची उत्तरं मागावी तरी कुणाजवळ, काय शोधावं? ती ना तो पेपर तिच्या हातामध्ये घडी करून लपवून घेते आणि बाहेरच तिची वाट वल्लवी पाहत असते. तर ती तिला विचारते, मग घागरी भेटल्या ना तुला, काही महत्त्वाची तिथे वस्तू भेटल्या नाही का? तर ती म्हणते, मामी तुम्ही कोणत्या वस्तूंबद्दल बोलताय, तुम्ही मला फक्त घागरी आणायला पाठवलं होतं ना, मला काही वस्तू भेटलेली नाही. तर ती म्हणते, अगं पूजेच्या बाबतीत काही अजून असल्या दुसऱ्या वस्तू तर त्या भेटल्या का? तरी ती ईश्वरी म्हणते, नाही मामी मला दुसरं काहीच भेटलेलं नाही, फक्त ही घागर भेटली, ती मी धुवून ना पूजेसाठी वापरायला घेऊन येते आणि बाकी मी ती धूळ ना एक दिवस जाऊन सगळी साफसफाई करून घेते नोकरांकडनं, असं म्हणते. वल्लवीला इथे आता टेन्शन येतं, आपण एवढा प्लॅन केला, तिला आतमध्ये पाठवलं आणि तिला त्या कात्रणं भेटलीच नाही. खरं तर ईश्वरी ती कात्रण घेऊन रूममध्ये जाते आणि हात धुण्यासाठी बा वॉशरूममध्ये जाते आणि ते कात्रण ती कॉटवर ठेवते. इथे अर्णवला प्रश्न पडतो की इतकं जुना पेपरमध्ये काय असेल? मग तो जाऊन ते पेपर वाचतो आणि त्या पेपरमध्ये त्याच्या वडिलांची बातमीचं असतं ना. मग तो तिला म्हणतो, मी तुला पहिले सांगितलं माझ्या वडिलांचं नाव ह्या घरात कोणीही घेत नाही, तूही घेऊ नको, मी तुला कधीच माफ करणार नाही जर तू पुन्हा ह्या सगळ्या गोष्टींचा सखोलात विचार करून त्यांची शोधाशोध सुरू केलीस तर. तेव्हा ती म्हणते, अहो मला खरंच माहिती नाही, त्या घागरीला चेकटलेलं होतं, मी घागर धुवत होते ना तेव्हा हा पेपर तिथनं पडला आणि मी तो इथे ठेवला, मी खरंच वाचलेलं पण नाही त्याच्यामध्ये काय आहे. आणि अर्णव इथे इतका चिडलेला असतो, तुला अजिबात अधिकार नाही माझ्या भूतकाळात घुसायचा किंवा माझ्या आईवडिलांविषयी काही माहिती काढण्याचा. ईश्वरी म्हणते, मला त्यात इंटरेस्ट पण नाही. आणि अर्णव म्हणतो, तू या सगळ्यापासून दूर राहा, नाही तर तुझं आणि माझं जे वाकडं होईल ते कधीच सरळ होणार नाही. तुझा तिरस्कार मी जर केला तर मी कधीच तुझा स्वीकार करणार नाही. चला तर मग आपण पुन्हा भेटू, धन्यवाद.